आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. आपण आज श्रीपूरमध्ये आहोत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज palkhi आज या ठिकाणी बोरगाव मुक्कामी आहे आणि हे महाळुंग श्रीपूर आणि इथं आपण पाहतोय की mahamanav Prathithan श्रीपूर यांच्या वतीने ह्या वारकऱ्यांसाठी इथं सेवा केली जाते आणि गेल्या अनेक वर्षापासून हे महामानव प्रतिष्ठानचे जे सदस्य आहेत तर हे इथं मोफत चहा आणि बिस्किट याचं या ठिकाणी इथं वाटप करतायत. काय या ठिकाणी सुरू आहे?
mahamanav Prathithan यांच्या वतीनं येणाऱ्या भाविक भक्तांसाठी mahamanav Prathithan यांच्या वतीनं काहीतरी त्यांची सेवा करण्यासाठी आणि त्यांच्या चालत्या पावलांना थोडंसं एनर्जी यावी यासाठी आम्ही पार्लेजी बिस्किट आणि चहाचं आणि पाणी बॉटलचं या ठिकाणी वाटप करतोय mahamanav Prathithan यांच्या वतीनं. आमच्या महामानव प्रतिष्ठानचे वार्षिक अध्यक्ष उत्सवाचे हर्षद लोंढे या ठिकाणी आहेत, ते तुम्हाला सांगतील.
तुम्ही या ठिकाणी अध्यक्ष आहात ह्या प्रतिष्ठानचे, कसं नियोजन केलेलं आहे?
हे सर्व आपले कार्यकर्ते आहेत सर आणि हे प्रत्येक वर्षी आपण असं नियोजन करतो सर, कारण आपलं गाव पांडुरंगाच्या वाटेवरचं गाव आहे, पंढरपूरवरचं, त्यामुळं पांडुरंगाची सेवा हीच आपली खरी आहे.
याचं नियोजन कसं केलं जातं?
काय नाही सर, हे आम्ही आमच्या स्वखर्चाने हे नियोजन करतो सर, पदर खर्चाने नियोजन करतो आणि देतो सर, बा वारकऱ्यांची सेवा करतो सर.
गेले किती वर्षापासून हे सुरू आहे?
गेले सर हे 3 वर्षापासून आपण करतो आणि सतत करत राहायचा आपला प्रयत्न आहे सर.
गेल्या वर्षी काय होतं?
गेल्या वर्षी सर चहा बिस्किट आणि अल्पोपहार आपण पिठलं भाकरी ठेवलं होतं सर.
या प्रतिष्ठानच्या माध्यमातून तुम्ही अजून कोणकोणते उपक्रम घेता?
आपण सर सार्वजनिक झाडे लाव उपक्रम घेतो सर, लहान मुलांना खाऊ वाटप असेल, अनाथ आश्रम असे अनेक उपक्रम आपण घेतो सर, शालेय शिक्षण वाटप घेतो सर आपण साहित्य.
काय ही सेवा करून समाधान मिळतंय तुम्हाला?
नाही सर, समाजसेवा हीच आपलं हे आहे सर आणि आनंद मिळतो सर ही सेवा करून एक.
तर हे होतं mahamanav Prathithan श्रीपूर आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते, सदस्य, पदाधिकारी इथं होते आणि त्यांनी वारकऱ्यांसाठी गेले अनेक वर्षापासून अशा प्रकारे मोफत चहा असेल, बिस्किट असेल किंवा जे शक्य आहे तर ते सर्व या ठिकाणी वारकऱ्यांना इथं मोफत वाटण्याचं काम गेले अनेक वर्षापासून करत आहेत. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, श्रीपूर.